काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे रब्बी पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शासनाकडून आर्थिक नुकसान भरपाई मिळण्यात यावी. कालच्या वाऱ्या वादळासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे रब्बी पिकाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकरी 30,000 रुपये आर्थिक मदत शासनाने देण्यात यावी. तसेच तलाठी व मंडळाधिकारी यांनी शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करण्यात यावे. तसेच संबंधित तहसीलदार यांनी शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यासाठी तलाठी व मंडळाधिकारी यांना आदेश देण्यात यावे. तसेच स्पॉट पंचनामे करण्यात यावे, अशी मागणी शरद पवार गटाचे तालुका सरचिटणीस संजय मुरकुटे यांनी.